Lokrajya news twenty four, नवा शोध नवी बातमी.
कल्याणीनगर अपघाताप्रकरणी चर्चेत आलेल्या सुरेंद्र कुमार अग्रवाल आणि बांधकाम व्यावसायिक विशाल अग्रवाल या बाप लेकासह पाच जणांवर कन्स्ट्रक्शन व्यावसायिकाला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी चंदननगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यामुळे अग्रवाल बाप लेकाच्या अडचणीमध्ये आणखीन वाढल्या आहेत. सावकारी कर्जाला कंटाळून वडगाव शेरी येथे राहणाऱ्या एक्केचाळीस वर्षीय कन्स्ट्रक्शन व्यावसायिकानं नऊ जानेवारी रोजी आत राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केली होती. या प्रकरणी विनय काळे यांच्यावर जानेवारी महिन्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान गुन्ह्याच्या तपासात सुरेंद्र कुमार अग्रवाल, रामकुमार अग्रवाल, विशाल अग्रवाल, सीईओ रवी हुडलानी आणि मुकेश झेंडे यांचा सहभाग निष्पन्न झाल्यानं त्यांच्यावर भादवी तीनशे सहा, पाचशे चार आणि पाचशे सहा नुसार गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती चंदननगर पोलिसांनी दिली आहे. शशिकांत कातोरे असं आत्महत्या केलेल्या कन्स्ट्रक्शन व्यावसायिकाचं नाव आहे. या प्रकरणी दत्तात्रय साहेबराव कातोरे यांनी फिर्याद दिली आहे. त्यानुसार विनय काळे याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.